नाव सांग.
नाव सांगा.
पांडुरंग गंगाधर गरडे.
पांडुरंग गंगाधर गरडे, मुक्काम पोस्ट
गंगाधर गरडे. गरडे. नाही नाही पाथर्डी तालुका आहे.
आडगाव.
कोणतं?
आडगाव, पाथर्डी तालुका आहे.
आडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
आडगाव, पाथर्डी. हां.
बरं. ADMT मिशनचा ड्रिलिंग पॉईंट हा मिशनच्या एक वरती येतोय. आपण या ठिकाणी मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड नाळच्या साह्याने आणि फ्रेश रिझल्ट सिस्टम वापरलेला आहे. आडव्या बोरसाठी हा मिशनचा पॉईंट देताना विहिरीसाठी आपल्याला एक उभा बोरचा पॉईंट सापडलेला आहे, म्हणून हा बोर जर आपण साडेतीनशे फुटापर्यंत ड्रिल केला तरी एक इंचीच्या पुढे पाणी मिळेल असा एक अंदाज आहे. विहीर दावा, विहीर पाठीमागची विहीर, पाठीमागची विहीर. ह्या विहिरीसाठी आपल्याला आडवे बोर द्यायचे होते. हो या विहिरीचे आडवे बोर येलो रॉडला सुद्धा आपल्याला फर्स्ट लावतोय बरं, तिन्हीच्या तिन्ही व्यवस्थित लावतोय. म्हणजे लोकलची खोली आहे का नाही, त्या लोकलच्या खोलीला बरोबर हे सापडतंय आपल्याला. काय इंच बरं का लागाना, पण इथे इथं विहिरीमध्ये सोडायचं तर आपल्याला झालं नाही. येलवरला सुद्धा चांगलं लावतोय, नारळाला पण लावतोय व्यवस्थित बरोबर. हो का बरं का ही नाही नाही इथं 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 येतंय बरोबर.
हा, वा.
हा एक खडा ठेवलाय ना, एक खडा
एखादा ठोकळा ठेवा तिथं.
खडा ठेवलेला सेंटर, नाही नाही खडा ठेवलेला सेंटर. फुटाला हे पहिलं पाणी वरती आलेलं आहे, म्हणजे एकशे चौऱ्याऐंशी फुटाला हे रान काळा मांजरा लागून मिळालं. साधारणतः दीड इंच पाणी आहे. चौऱ्याऐंशी फुटाला हे पाणी मिळालेलं आहे. साधारणतः दीड इंचीच्या पुढे दीड इंचीच्या पुढे पाणी आहे.
Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.